गोवा फॉरवर्ड पक्षानं गंभीर तक्रारीनंतर ॲडव्होकेट अमित सावंत यांना पक्षातून तत्काळ निलंबित केले. जमीन माफिया रॅकेटशी त्यांचा संबंध असल्याचा आरोप करण्यात आला असून राज्य भाजप सरकारशी जोडलेल्या काही व्यक्तींशी त्यांचे संगनमत असल्याची माहिती पक्षासमोर आली असल्याचं सांगण्यात येत आहे. पक्षानं या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली असून पुढील निर्णय तपास अहवालानुसार घेण्यात येणार असल्याचं पक्षाने जाहीर केलं.
आज एक रिपोर्ट येयलो की वेगवेगळ्या स्तरांसून, मांद्रे मतदारसंघांसून वेगवेगळ्या लोकांचे मेसेजीस, कॉल्स येवपाक लागले की तुमी ज्या मनशाक घेतल्यात त्या मनशाचे लागेबंदे हे संबंद भूसंपदेशी, तेचे जमीन घोटाळ्याशी किंवा जमीन रुपांतराशी मोठे दाटगे संबंद आसात. अशाच मनशाशी ह्या व्यक्तीचे संबंद आणि हे संबंद आमकां मांद्रे गांव किंवा मांद्रे मतदारसंघ किंवा पेडणे तालुका हेका घातक ठरूंक शकतात. आनी तेच्यामुळे जेन्ना हो रिपोर्ट आमी पार्टी चिफां कडेन पावयलो तेन्ना आमी अशा एका निर्णयाचेर येयले की एक तर ताका सस्पेंड करचो पार्टीनसून आनी आयज ती वेळ येयल्ली आसा, जिल्हा पंचायत निवडणुके तोंडार येयल्लो आसा, ताका आमी उमेदवारूय म्हणून फुडें काडपाचो प्रयत्न केल्लो. पण आयज पार्टीचो निर्णय जाला की जे कोणाचे सत्ताधाऱ्यांशी संबंद जर अशे इतले लागींचे दृढ आसले आनी तेय सादारण कॉन्ट्रोवर्सी निर्माण करपा सारके, स्पेशली जमनीच्या संबंदान जर अशें कितें आसलें जाल्यार आमी ते टॉलरेट करचे ना. म्हणून पार्टी अध्यक्षांच्या बाब विजय सरदेसायांच्या आदेशानुसार हांव उत्तर गोवा अध्यक्ष दीपक कळंगुटकर हो निर्णय तुमच्या समोर मांडटा की एडवोकेट अमित सावंत हेचो पक्षांसून सस्पेंड केलो वयता, गोवा फॉरवर्ड पार्टीसून सस्पेंड केलो वयता.